marathyanchavaagh मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये मराठा ऐक्याचं दर्शन घडवलं. मराठा काय असतो, मराठ्यांची ताकद काय असते, मराठ्यांचं संघटन काय असतं, हे एकाच सभेतून संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं की एक मराठा लाख मराठा, नव्हे नव्हे, एक मराठा कोटी मराठा. काही खोटं नाही त्याच्यात, सत्य आहे ते. मराठा महाराष्ट्रातला संघटित झालाय. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानं मराठा समाजाला एक नवी दिशा दिली, एक नवी आशा दिली, एक चांगलं भविष्य या आंदोलनाच्या माध्यमातून आता या समाजाच्या समोर आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये जरांगे पाटलाच्या दणक्यानं देवेंद्र फडणवीसांना मात्र एक महत्वाचं आपल्या हातातलं निवडणूक जिंकण्याचं हत्यार अक्षरशः टाकून द्यावं लागलं. त्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the ring live. Jarange पाटलांचं संपूर्ण देशात नव्हे, खरं म्हणजे जगात कौतुक व्हावं इतकं मोठं काम जरांगे पाटलांनी उभं केलेलं आहे. आणि त्यांनी जेव्हा महाराष्ट्रातला मराठा एका हाकेमध्ये संघटित केला, प्रचंड मोठी ताकद सरकारला दाखवून दिली आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे अशा पद्धतीची आरोळी ठोकली, तेव्हा देवेंद्र फडणवीसांना मात्र उद्याची चिंता सतावू लागली. उद्याचं भविष्य महाराष्ट्राचं कसं असेल, महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीचं काय होईल आता नेमकं, या भीतीने देवेंद्र फडणवीसांचं जे आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीचं आणि देवेंद्र फडणवीसांचं जे हत्यार होतं, त्याला हिंदुत्वाचं हत्यार असं आपण म्हणतो, हिंदुत्वाच्या नावावर, हिंदुत्वाच्या घोषणेवर भावनिक साथ घालून लोकांमध्ये फोड करून राज्या राज्यामध्ये, देशामध्ये संपूर्ण ठिकाणी एक प्रकारची विषमता निर्माण करून निवडणुका जिंकण्याचं जे सर्वात मोठं साधन, सर्वात मोठं हत्यार होतं, ते हत्यार हिंदुत्वाचं होतं. आणि हिंदुत्वाचं हे हत्यार भारतीय जनता पार्टीने आता सोडून दिलेलं आहे, टाकून दिलेलं आहे आणि नवीन हत्यार आता हातामध्ये घेतलंय. जरा हा व्हिडिओ ऐका.
भारतीय जनता पार्टी ही नैसर्गिकरित्या ओबीसी भटक्या विमुक्तांची पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीचा जो डीएनए आहे हा ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचा आहे. भारतीय जनता पार्टीची लिडरशिप जर आपण बघितली ती आमची ओबीसी आणि भटक्या विमुक्तांची आहे. आणि आज भारतीय जनता पार्टी ज्यांच्या भरोशावर देशामध्ये निवडून येते ते मतदार देखील मोठ्या प्रमाणात आज ओबीसी व्हीजेएनटीचे मतदार आहेत. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी हा ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचा नैसर्गिक मित्र आहे.
ऐकला काय म्हणाले देवेंद्र फडणवीस की भारतीय जनता पार्टीच्या डीएनए मध्ये आता हिंदुत्व नाही, आता ओबीसी आहे.
पूर्वी भारतीय जनता पार्टीच्या रक्तारक्तात, कणाकणात, मनामनामध्ये हिंदुत्व होतं बंधूनो. 10 वर्ष चालवलं हिंदुत्वावर देशात आणि राज्यात सरकारे, सत्ता काबीज केली. हिंदूंना हिंदू खतरे में ह्याचा आवाज देऊ देऊ या भारतीय जनता पार्टीने सत्ता ताब्यात घेतली. आणि आज हिंदूंची गरज यांना वाटत नाही. आज हिंदुत्वाची साथ घालणं बंद केलं आणि आमचा डीएनए, भारतीय जनता पार्टीचा डीएनए, अगदी मोदीपासून ते शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत जो डीएनए आहे त्यांच्या नसानसामध्ये भिनलेला हा ओबीसी आहे. आणि ओबीसी की जो बात करेगा वही देश पे राज करेगा. आता फक्त ओबीसीची बात ऐका.
पण त्यांना ओबीसीची ताकद माहिती नाही. अरे जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. आणि म्हणून हा सगळा ओबीसी समाज हा मोदीजींच्या पाठीशी उभा आहे.
ऐकलं? हे आहेत भारतीय जनता पार्टीचे खाण्याचे दात आणि दाखवण्याचे दात. महाराष्ट्रानं सावध झालं पाहिजे, संपूर्ण हिंदुस्थानानं सावध झालं पाहिजे की भारतीय जनता पार्टी ही केवळ सत्ताकारणाची पार्टी आहे, ते समाजकारणाची पार्टी नाही, सर्वांच्या कल्याणाची पार्टी नाही. एकीकडे एवढा मोठा मराठा समाज संघटित झाला असताना त्यांना आरक्षण देण्याची आपण लेखी आणि प्रत्यक्ष राज्याच्या प्रमुखाने येऊन ग्वाही दिली असताना तो सोडवण्याचा सोडून आपण ओबीसी समाजाचे मेळावे घेतोय, ओबीसी जागर करतोय, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देऊ नये किंवा व्हीजेएनटीच्या आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लागू देऊ नये अशा घोषणा सरकारमधले प्रमुख लोक करतायत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टीचे प्रमुख आहेत, संविधानिक पदावर आहेत आणि ते सांगतायत आमचा डीएनए ओबीसीचा डीएनए आहे. हिंदुत्वाचा डीएनए कुठे गेला हा प्रश्न त्यांना विचारण्याची आता नितांत आवश्यकता आहे. होता ना पूर्वीचा डीएनए हिंदुत्वाचा? हिंदुत्वाची भाषा प्रत्येकाच्या तोंडामध्ये होती ना? मुसलमानांपासून या देशावर संकट होतं ना? कुठे गेले हे? आता का बंद झालं हिंदुत्व आणि का सुरू केला आता नवा प्रयोग ओबीसीचा? केवळ मतासाठी ना? जसे तुम्ही हिंदूंचे नव्हते हे आज सिद्ध झालं, तसे तुम्ही ओबीसीचे नाही ते भविष्यात सिद्ध होणारच आहे. ओबीसी ही तुमच्या विश्वास ठेवून नाही, महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसीच्या मोठ्या जाती जमाती देवेंद्र फडणवीसवर विश्वास ठेवत नाही. आणि त्याला माहिती आहे की हा माणूस सरड्यासारखा रंग बदलतो, ही पार्टी सरड्यासारखी रंग बदलते. आणि बदलला का नाही?
मी मनसं बोलत नाहीये, तुमच्या समोर पुरावा दिलाय. अजून एकदा ऐका, हे पहा.
भारतीय जनता पार्टी ही नैसर्गिकरित्या ओबीसी भटक्या विमुक्तांची पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीचा जो डीएनए आहे हा ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचा आहे. भारतीय जनता पार्टीची लिडरशिप जर आपण बघितली, ती आमची ओबीसी आणि भटक्या विमुक्तांची आहे. आणि आज भारतीय जनता पार्टी ज्यांच्या भरोशावर देशामध्ये निवडून येते, ते मतदार देखील मोठ्या प्रमाणात आज ओबीसी व्हीजेएनटीचे मतदार आहेत.
ऐकलं? आता ठरवा.